नमस्कार, मी अनिकेत तांबे, स्वराज्य निवारा वृद्धाश्रम राजेवाडी महाड रायगड संस्थापक. ही पोस्ट करायला खरं तर उशीर झाला. काही 2 दिवसापूर्वीच आपल्या आश्रमातील एका वृद्धाला आपल्याला दवाखान्यात घेऊन जायचं होतं. अक्षरशः सिरियस कंडिशन होती. मी काही कारणास्तव मुंबईत असल्यामुळे मला हॉस्पिटलला घेऊन जाता आलं नाही आणि अशातच काय करावं हे कळत नव्हतं. त्याच्यामध्ये मी लगेच संकेत दादा सकपाल याला फोन केला. संकेत दादाला सहज सांगितलं की दादा, मी मुंबईत आहे आणि आश्रमामध्ये एका आजोबांना आपल्याला अर्जंटमध्ये हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे, काय करता येईल? दादाने सुद्धा अगदी मनोभावाने किंवा म्हणतात ना एकदम समाजाची जबाबदारी म्हणून लगेच मला बघतो वगैरे असं काहीच नाही, डायरेक्ट सांगितलं की अरे हा मी येतोय, मी करतो. 5 मिनिटामध्ये त्याने मला रिवर्ट कॉल केला की अनिकेत, मी ॲम्ब्युलन्स घेऊन येतोय, 2 मिनिटात पोहोचेल आश्रमामध्ये, रेडी राहायला सांग. स्वतः बिचारा ती ॲम्ब्युलन्स घेऊन आला. दुर्दैवाने ॲम्ब्युलन्स फसली. अतोनात कष्ट करून तास 1.5 तासानंतर त्या ॲम्ब्युलन्सला त्या चिखलातून बाहेर काढली आणि पुन्हा स्वतः त्या आपल्या वृद्धाला उचलून आज हॉस्पिटलला घेऊन जाऊन पुन्हा त्यांनी आणून सुखरूप सोडलं. खरं तर आपल्या एवढ्या बिझी शेड्यूलमधून एवढा वेळ देणं खूप मोठी गोष्ट आहे आणि संकेतदादा नेहमी आश्रमासाठी धडपड करत असतो, नेहमी आश्रमाच्या चांगल्यासाठी किंवा आश्रमातून कसे मदतीचे हात एकत्र येतील आणि ह्या वृद्धांना कसा आधार भेटेल याचा नेहमीच त्याचा उद्दिष्ट असतो. तर खरंच संकेतदादा सकपाल याचे मनापासून आभार आणि संपूर्ण स्वराज्य निवारा वृद्धाश्रमाकडून पुन्हा एकदा मनस्वी आभार. धन्यवाद.